मी म्हटलं तुम्ही येताच खरं म्हटलं वावरात, येत नाही का हो मग? आ काहून ज्योतीची तब्येत जास्तच आहे का? अमाय नाही ना हो बिचारे वा अंता आम्ही त्या घराकडेच येऊन राहिली होती. आता मी म्हणत होती का माझ्यासाठी थांबू गिंबू नको बा, चालली जा वावरात. आ आता आम्ही रात्री दोघे नवरा बायको जागच होतो बाई, लय पोट दुखी त्यावाल्या ज्योतीचं, ज्योतीचं पोट दुखाले. आपला ज्योती नाही नाही आहे तो गेला औरंगाबादले, याचाच आहे तिकडून. हा आज संध्याकाळी ये. आणि मी म्हणलं त्याला फोन केला, बाबू म्हटलं ये रे, कशानं काही होऊन जाईन, आम्ही आम्हाला लागते म्हटलं बेव, तू पोरग होय म्हटलं, आ कुठे तडकन जाशील, ऑटो सांगशील, हे सांगशील ते सांगशील म्हटलं. आ आम्ही कुठं फिरावं म्हटलं, ती पोरगी लयच लढून राहिली होती रात्री ज्योती. आमाय काऊन हो? बाप्पा सातवा, आता सहावा संपला, तिले सातवा लागला म्हणा खरं ना तुम्ही त्या दिवशी सात वाजता लागला बाप्पा, सातवा महिना तर व्हायचंच आहे आता त्या दिवशीच तर म्हणे व. आ निर्मला बाई सातवा महिना करायचा आहे करायचा आहे, चार पाच दिवसानं करतो म्हणे, पाहतो म्हणे. तिचं निंदन झालं म्हणे वावर दोन तीन निव निंदाचे आहे ते निंदन आपटलं का देतो म्हणे, सातवा महिना करतो म्हणे मी. अहो नाही हो तसं नाही, पण तेव्हा थोडीशी सहन नाही करत हो बापा ज्योती. आ थोडंसं पोट दुखलं तर माय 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 दुखून राहिलं असं तसं लय रडते बापा ते. आ तर रात्री मी का नाही जाणार होती आपल्या निर्मला बाईले बोलवाले का बा ज्योती रडून राहिली म्हणून. हा तिले समजावून सांगा बा. आ जात होती पण मग का नाही मध्ये जतीनचे बाबा म्हणे चांगलं नाही वाटत राहू दे म्हणे, आ तूच जाऊन बस म्हणे. मग तिले का नाही झेंडूबाम लावून दिला, डोकं चुरून दिलं माय ज्योतीचं, हा पाणी दिलं आणि तिच्याजवळच झोपली माय. मोठ्या मुश्किलनं तिले समजाव समजाव करून ना काही नाही होत, होतच असते असं तसं करू करू झोपली माय पहाटे चार वाजता ते, तर उठलीच नाही लवकर. आता अजूनही झोपूनच आहे, पण मी ना झोपून दिलं तिले, जाऊ द्या म्हटलं. काहून दुखून राहिलं हो तिचं पोट? दवाखान्यात घेऊन जा बाप्पा तिले, काहून दुखून राहिलं तर काही कमी जास्त गी झालं असं नाही तर काही खाल्लं गिल्लं होतं का? आ गरम गिरम होते कमी जास्त खाल्ल्यानं कोणतं काही गोया गियाचं असं नाही तर मग पाहतो ना दवाखान्यातच घेऊन जातो. जतीनचा बापही म्हणे दवाखान्यात घेऊन जा म्हणे, ते गेले सकाळी डोऱ्याले आणि जाता जाता सांगून गेले बाई. आमच्या डोळ्याले डोळ्या नाही हो नवरा बायकोचा. हा तरी पण बाई त्याची झोप नाही झाली, ते गेले बाई. मग डब्बा दिला त्याले करून आणि ते गेले. आता ज्योती झोपून आहे, ते उठल्यावर मग तिला विचार लागेल, तयारी गियारी आंघोळ पाणी करायला लावतो तिले आणि घेऊन जातो दवाखान्यात. नाही कायले बिचारे कमी जास्त आता ते जतीन कधी येन कधी नाही, रात्री वाजते त्याला ट्रेन न याले आपले या ना रेल्वे ना. आ हो रेल्वे न याले, रेल्वे लवकर येते साडेबारा पाऊन वाजता, पण इथं गावात याले वेळ, मग तिथून ऑटो पाठवू नाही. हा जाणार आहे ना घनश्याम घ्यायला जाणार आहे, घनश्याम जाणार आहे घ्याले जतीनले रात्री. एवढ्या रात्री तिथं गाय ऑटो फॅटो राहत नाही ना आपल्या गावातले ऑटो तर बापा सहा सात वाजताच गावात येऊन जाते व. तर मग ह्यो घनश्यामले सांगून ठेवलं त्यांना आज येणार आहे घनश्याम, जाणार त्याले गाडीनं, गाडी घेऊन जाणार आहे घनश्याम. हो का, बरं जाऊ दे मग, राहा तुम्ही तुमच्या सुनेजवळ जा, तिले घेऊन दवाखान्यात घेऊन जा. हा ऑटो माटो सांगा, ऑटो स्पेशल ऑटो घेऊन जा. आता ते झोपलीच आहे म्हणता ना, उठू द्या तिले, काय विचार आहे तिचा, जाचा नाही जाचा, घेऊन जा तिले दवाखान्यात.
हो हो, आज उपासही आहे माय, चतुर्थी आहे आज, उपासही आहे. आ मी तर नाही पकडला बाई, माझ्याकडून होत नाही आहे, मला पहिलेच बरं नाही आहे. तर ज्योतीला सांगितलं नको पकडू म्हणून. आ बिनफालतू. नाही बाई, राणीला सांगितलं मी नको पकडू म्हटलं बिनफालतू. ते पट्टी पहिलेच बरोबर जेवत नाही खावत नाही. आ तिले काय नाही उलट्या उलट्याच होते हो, या याच्यात पोचून नाही राहिलं बापा तिले काहून तर. आ जेवण केलं का तिले हेच होते, पोचून नाही राहिलं. हो हो, तिचं पहिलं पहिलं होय ना वा, त्याच्यामुळे की असं एखादे लेकरू राहतेच माय, मायले जीव नाही देत ना होय महिने तर राहते मग, नाही तर काय. आ मायाला हिच्या जीवाच्या वेळेसही तसंच होतं बाई, जीवाच्या वेळेस माहित नाही पोरगी होते का काय तर त्या पोरीले. <laughs> काही होय माय, पोरग होय पोरगी होय काही होय, पण सुखरूप होय म्हणा म्हणजे झालं. आ ते पोट्टी पहिलेच नाजूक आहे माय, मला तिचं वाला का नाही डिलिव्हरीच्या वेळेस होय नच कसं काय. आ उल्लीस लागलं का उ आ उ आज करते ते, अशी कट्टर नाही आहे हो ती पोट्टी राणी, मोठीच आहे बाई. काय कट्टर नाही आहे म्हणतो व. आणि ते तुम्ही दोघाही नवरा बायको न तिले का नाही उलीस इकडं तिकडं हे नाही करू दिलं, चांगलं न्यायला पाहिजे नव्हतं चांगलं वावरात इकडं तिकडं. आ वावरा गिवरात कधी नेलं नाही तिले, काही नाही, कशी कट्टर होईल मग? घरचे कामही नाही तिने जास्त केले. आ मार लाडोबा लाडोबा करून ठेवला, आता तशीच वागते मग ते. अ, एकटी एकच होती असं वाटलं जाऊ दे माय, मायच्या घरी नाही सुख भोगन तर कुठं भोगणार आहे नाही का. आणि पा बरं झालं तसंच. आ तिचं पहिलं किती बेकार निघालं, आता दुसरा चांगला आहे म्हणून बरं झालं. हा आता म- आपण केले बाई लहानपणी कामं. हा असं वाटलं तिच्या नशिबी नाही असलं पाहिजे. तिचा बापही तसाच म्हणे नको नेऊ नको नेऊ, म्हणून मी कधी तिले वावरात नाही, कोणत्या कायच्यात नाही, आणि तिचा बापही नाही पाठीमा. चांगली गोष्ट आहे म्हणा. चल मग मी मायावाले कपडे गिपडे राहिले धुवाचे आणि भांडे घासून घेतो, स्वयंपाक पाणी झालाय. हा आता ते कधी उठते ना कधी नाही माहिती होती, झोपलीच नाही हो माहिती बी नाही झोपली, तिला तरी काय मनाचं आहे. हो करा करा, मी बी डब्बा पाणी बांधतो, थोडीशी जेवतो गिवतो, मग बाया निघन ना.
आयशा ती अशी धडधड धडधड करून राहिली. हा गौतम आहे बाहेर आणि आई आई जर झोपेत आहे, आई काही मला उठू देणार नाही. आई झोपली का तर पाहा लागन. हा दीड वाजला अजून आणि ह्यो तर लवकरच आला. तो तर म्हणे अडीच वाजता येतो म्हणे, आणि तो किती वेळचा आला आहे आणि मॅसेज करून राहिला मला. हा कशी उठू कशी जाऊ मला समजूनच नाही राहिलं.
झोपा चुपचाप, कायची इकडली तिकडे तिकडली इकडे करून राहिली हो तू संध्या. आ झोप ना. आणि तो झिरो लाईट त्याला बंद करून मार लावला, लाईट नको लावू लाईट नको लावू करून राहिली तिने, मला झोपून नाही देऊ राहिली, स्वतः नाही झोपून राहिली.
हो देतो देतो बंद करून. मी मला ना कसं लागू राहिलं म्हणून मी ना झिरो लाईट लावला. तू झोप ना, तू झोप, मी झोपतो ना मग झोपतो.
तिचे नाटकं चालू आहे तिचे, झोपून नाही राहिली काही नाही काहीची. हा नाही मला झोप येऊन राहिली तिच्याच्यानं. आतापर्यंत मोबाईल पाहत बसली, मोबाईल पाहत बसाले, आणि आता झोपायची ती इकडल्या खुशीहून तिकडल्या खुशीत, तिकडल्या खुशीवरून इकडल्या खुशीत होऊन राहिली. जाऊ दे बापा, मी झोपतो.
आई झोपली रे बापा. आता जातो मी बाहेर. दादा किती झोपलेलाच आहे, बाबाही झोपलेलेच आहे. बॅग तर बाहेरच ठेवली आहे मी वरांड्यात पहिलेच नेऊन. हा लपून जिन्याखाली पहिलेच लपून ठेवली बॅग किक सर्व काही पहिलेच काडपूड केलेलं आहे, लपून ठेवलं आहे मी ना. गौतमही बाहेर उभा आहे, किती वेळचा मॅसेज करून राहिला मला. जातो आता चुपचापमध्ये.
मी बिचारे काय झालं काय झालं म्हणून उठली बाई आ झोपीत. आ तरी वाजले असं ना अडीच तीन वाजले असं ना आता. नाही एवढ्या वेळेस तरी कसं काय दुखलं हो हिचं पोट हो बापा. सात वाजता महिना चालू आहे हो ज्योतीने. रात्री नेलं का होतील दवाखान्यात?
आमाय आत्ताच तर दीड एक वाजता आणलं होतं माय. घनश्याम गेला होता जतीनले घ्यायले, जतीन आला आणि लगेच आता दवाखान्यातही नेलं म्हणते बाई तिले. आ अं, हे निर्मला बाई दिसली ना जातानी ॲटोच केला पेशल. हा आता हे जाते का तर मागून काय माहीत का त्या ॲटोत जागाही नव्हती. आपले हे होती निर्मलाबाई, कौसूबाई सगळेच गेले ना. फक्त आता ह्यो आहे आपला जतीन आणि जतीन घनश्याम चालले आता मागून गाडीवर.
पण तिले सातवाच महिना लागला ना हो ज्योतीले बा. आ सातव्या महिन्यात कशी काय होईन हो डिलिव्हरी? आ
काय सांगावं बाई आता, झालं तर मग अं, बरं तरी झालं पाहिजे ना हो, हा मी तर ऐकलं बाई ते सातव्या महिन्यात अं, हे होते म्हणून बाप्पा. हा तसं घिसं काही झालं नाही पाहिजे ना बाप्पा. हा चांगलं चांगलं झालं पाहिजे बाप्पा. किती दिवसानंतर राहिलं त्याले, पाच सहा वर्ष चार पाच वर्षानंतर राहिलं हो त्याले. हा चांगलं तरी झालं पाहिजे ना बाई.
सातव्या महिन्यातलं राहते, सातव्या महिन्यातलं, पण तिला आत्ताच लागला ना हो. आ कालच तर म्हणे हो निर्मलाबाई बिचारे सातवा महिना करतो म्हणून चार पाच दिवसानं. आत्ताच तर लागला हो तिले. सातव्या महिन्यातलं वाचलं तर वाचून जाते, असं काही नाही म्हणा. हा, आठव्या महिन्यातलं राहिले अवघड जाते. हा पण आता काही नाही बाई, दवाखाने निघाले चांगल्या चांगल्या हे निघाले बाई. मग आता काही म्हणजे नाही हे गोष्ट नाही. हा सगळं काही होते बाई दवाखान्यात. मग काय झालं ची शकुनी बाई? आ ऑटोचा आवाज येऊन राहिला, मारा आवाज येऊन राहिला होता. आ काय झालं? कल्लाय कल्ला कल्लाय कल्ला चालू होता बापा आता. हा एवढ्या रात्री.
माय तू आत्ता उठली? अ, ज्योतीले नेलं दवाखान्यात, तिचं पोट दुखून राहिलं म्हणे, तर नेलं बापा तिले ॲटोत टाकून. आ आता ह्यो चालला घनश्याम, तर माहीत नाही निघाली नाही बाई. घनश्यामनं जतीन जाणार आहे आता. तुले माहीतच नाही का तिले नेलं तर?
नाही बाप्पा, मले आता बाहेर निघाली तर ऑटो गेला होता म्हणून तर आली ना मी इकडं. तुम्ही दिसल्या उभ्या आ तर म्हणून आली बाई मी इकडं. काय झालं काय नाही पाहिले. माय बाई ज्योतीले नेलं का हो? अहो पण तिले तर आताच अं, एवढे दिवसही नाही झाले ना हो तिले महिने. आ सात का सहा का सहावा महिना सातवा महिना कितवा महिना चालू आहे हो बाई तिले?
सातवा महिना लागला तिले.
अहो, आई दवाखान्यात जायचं आहे ना, गाडीची चाबी कुठे आहे? माझ्या गाडीची चाबी नाही दिसून राहिली माझ्या. हा हो आई, गाडीची चाबी कुठे ठेवली?
त्या गाडीची चाबी त्या बायकोले माहीत, आ तुले माहीत. मी काय ती गाडी चालवतो का? खिशात आहे माझ्या गाडीची चाबी, पॅन्ट आणि शर्ट घालतो मी. आ आणि गाडी चालवतो. मला विचारायला आला इथे गाडीची चाबी कुठं आहे म्हणून. त्या लेकराला विचारणं, बायकोला विचारणं, तिला माहीत असेल ना.
<laughs> काही बोलते बाई शकुनी बाई. अरे बाबू घरातच असेल ना रे बाबू चाबी. आ घरातल्याशिवाय कुठं जाईन रे बाबू चाबी? जाणं पाहिनं जाणं लवकर.
पूर्ण घर पाहिलं मी ना, चाबीच नाही आहे. चाबी राहिली कुठं आहे चाबी? आम्हाला तर तुला विचारायला आलो, तुला माहित असते म्हणून. हा तूच तर बरोबर ठेवतो नाही चाबी गिबी.
त्या रुद्राजवळ दिसली होती मला चाबी, तोच तर घेऊन पिळ खेळून राहिला होता किती वेळचा. त्याच्या दप्तरात आहे का तर पाय, खेळता खेळता टाकली असेल त्याच्यावाल्या दप्तरात, त्या त्याच्या बॅगीत जाऊन पाय.
रात्री टाकाची वय का त्या बहीण मा दिन तरी घाई गडबडी कुठं जात असलं का यायचे मोठं नाटक राहते. एक ना एक नाही घरी एक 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 सारे सारे लेकाचे कार्टूनच आहे.
कोण कोण चाललं रे? श्याम्या येऊन राहिला का?
नाही नाही त्याला नाही ते झोपला आहे मस्त, त्याला माहिती नाही ते झोपला आहे त्याच्या रूम मध्ये. जतीन मीच जातो, ते पाहून राहिला तिकडं वाट.
जाय जाय, त्या त्याच्या दप्तरात आहे. मला मग आणि टाकताना दिसलं ते रुद्र. जाय त्याच्यातच आहे. सारं घर पाहिलं असन तिनं. आ तिले माहीत आहे साऱ्या गोष्टी. आ लक्ष कुठं राहते त्या बायकोचं रे? आ मला माहीत आहे. मग आणि त्यानं दप्तरात टाकली चाबी. जाय त्याच्या दप्तरात पाय.
सांगू माया, <laughs> आता डॉक्टर आता टाकायची होय का हो चाबी? आ <laughs>
काय करतं बिचारे, माई सूनच आता अशी आहे का काय सांगावं आता, जाऊ दे.
मला लय घाबरल्यासारखं वाटून राहिलं. गौतम, मी आली तर सही तुझ्यासोबत. मला लय घाबरल्यासारखं लागून राहिलं रे, छाती धडधड लागून राहिली माईवाली. माझ्या घरचे लोक पाहत असन इकडं तिकडं मले. हा माय बाबा तर बस, माय बाबा काय म्हणत असन मले. माझ्या घरचे लोक चिंतात असन, सगळेजण माई काळजी करत असन.
लढू नको लढू नको बरं. हा मला वाटलं तू येतो का नाही येत का देतो मला धोका असं वाटलं मला. हा लढू नको, आपण मग चांगलं झालं आपलं म्हणजे तेव्हा मग का जाऊ. हा तुझ्या आईले आणि बाबाला भेटायला.
मला आता असं वाटून राहिलं गौतम आपण चुकीचं करत आहे म्हणून. आता असं वाटून राहिलं घरी वापस जा. माझ्या घरचे लोक पाहत असन रे मला इकडं तिकडं. सगळेजण माझ्या बाबाले बोलत, माझ्या बाबाची इज्जत कमी होईल, माझ्या बाबाले कोणाच्या समोर तोंड दाखवायची हे नाही राहणार, तोंड नाही दाखवू शकत. चट चट माझ्या नातेवाईक माझ्या बाबाले बोलन रे. हा गौतम, पोराचं काही नाही पण पोरीचं लई हे राहते. मला असं वाटून राहिलं जाऊ घरी म्हणून. माय बाबा भाऊ किती विश्वास ठेवे मायावर, मी बस वाटते बिनफालतूच आली.
संध्या आठ दिवस कोणी म्हणत असते, आठ दिवस कोणी बी का नाही बोबाटा करते आणि मग नाही का विसरून जात असते. आपलं चांगलं झालं मग आपण का नाही जर येऊ ना तिकडंच थोडी राहणार आहे आपण, येऊ ना येऊ येऊ. आणलं का काय काय आणलं तुला?
आणलाय साठ हजार रुपये आहे त्याच्यात, आणि बाकी काही हे आहे दागिने आहे आईचे, वहिनीचं आहे त्याच्यात काही, आईचं आहे, माझ्या लग्नासाठी बनवले होते आईनं ते बी आहे त्याच्यातच.
पाणी पे पाणी पे संध्या तू. जमलं जमलं. पाणी पे बरं, पाणी पे. रडून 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 दमपूत झाली तू, रडू नको जास्त, पाणी पे. मला बेकार वाटून राहिलं बरं. मी हाव ना त्यासोबत, मी हाव ना, रडू नको. बरं मी काय म्हणलं संध्या, तू इथं थांब थोडा वेळ, मी का नाही दहा पंधरा मिनिटात येतो मित्राची गाडी घेऊन. हा लगेच येतो मित्राची गाडी घेऊन. हा
नाही नाही, मला मला एकटीले सोडून नको जाऊ कुठंच तू. गौतम, मला एकटीले सोडून कुठंच नको जाऊ. एक तर मी घराच्या बाहेर कधी गेली नाही माझ्या आई बाबाशिवाय ना कुठंच, माझ्या भावाशिवाय की कुठंच नाही गेली. मला इथं एकटीले एवढ्या सुमसान राग रस्त्यात मला एकटीले सोडून नको जाऊ. त्या मित्राला इथं इथं बोलाव तू.
अहो संध्या, त्याची तब्येत बरोबर नाही आहे, आपल्याला त्याची गाडी घेऊन जाणे आहे. मग म्हणून तर म्हटलं तू दहा मिनिटं तू थांब, दहा पंधरा मिनिटं लगेच येतो मी. कोण नाही येत इथं, लगेच येतो, लगेच गाडी घेऊन येतो. इथं बस तू, पाणी गिनी पे, रिलॅक्स होय थोडंसं, मध्ये तुला बरंही वाटन पाणी गिनी पेलं म्हणजे. तू थांब, मी लगेच येतो गाडी घेऊन, लगेच घेऊन येतो गाडी.
पटकन येशील ना पण, पटकन या, मला एकटं नको सोडू इथं, मला भेव लागून राहिला. पहिलेच पहिलेच मी घरच्याले सोडून आली ना, तर त्याच्यामुळे मला ना धडधड जीव करून राहिला गौतम मायवाला. पटकन ये, पटकन ये तू, हा लवकर या, मला घेऊन चालणं लागेल, नाही तर मी येतो त्यासोबत.
त्या घरचे गिरचे राहते म्हणून मी एकटं जातो म्हटलं आणि लगेच येऊन जातो मी, लगेच गाडी घेऊन येतो. तुला पाहून घेऊन त्याच्या घरचे लोक तर गाडी देणार नाही म्हणून म्हटलं मी तू थांब इथं, मी लगेच घेऊन येतो. पंधरा मिनिटं बस तू इथं, हा मी लगेच घेऊन येतो, पाच घेऊन येतो. बॅग घेऊन जातो मी सोबत. हा तुझी वाली कोण का रस्त्याने तू एकटी इथं एका साईडला बसून राही तू एकटी, हा चुपचाप अंधारात म्हणजे माहीत नाही पडत. मी लगेच येतो इथं, हा मी आवाज दिल्याबरोबर बाहेर निघ जा. बॅग मग तू एकटी बॅग घेऊन राहायची, कोणीवर रस्त्यानं गिस्त्यानं हे होईल ना, तर मी बॅग सोबत घेऊन जातो. हा गाडी लावून लगेच घेऊन येतो.
नाही रे, बॅग राहू दे ना, तू कायले नाही तर बॅग राहू दे ना, बॅग मी ठेवतो ना बरोबर, बॅग वर बसतो ना मी, बसून राहतो, कोण नाही नेत ना, मी आहे ना, मला एकटं सोडून देतो बॅग घेऊन जातो काय तू?
हो याच्यात हे आहे ते सोनं नाणं पैसे आहे याच्यात, मग म्हणून म्हटलं मी बॅग घेऊन जातो, सोबतच जातो आणि सोबतच येतो लवकर. पाहत येतो मी पटकन, तू फक्त या कोणत्यात बसून राह.
पण बॅग बॅग काय नाही नेत मग, मी आहो ना, बॅगीला पाहतो ना मी, बरोबर पाहतो ना.
तू समजून नाही राहिली, समजून नाही राहिली तू संध्या, तू समजून नाही राहिली. अहो याच्या सोनं नाणं आहे म्हटलं, हा तू एकटीच आहे तर तू लपून राहू शकतो. बॅग जर दिसली कोणाला गिनाले तर बॅग ठेवायला जागा नाही इथं, म्हणून बॅग सोबत घेऊन जातो म्हटलं मी.
ते समजून नाही राहिलं मला, बॅग सोबत घेऊन जातो म्हणतो मला, आणि ते समजून नाही राहिलं मला, बॅग सोबत घेऊन जातो म्हणतो मला नाही नेत तू.
तर मी बॅग कायच्यासाठी नेऊन राहिलो? हा का त्याच्या आई वडिलाले त्याला दिसलं पाहिजे ना बॅग आहे बा म्हणून, मी खरंच अर्जंटमध्ये कुठं तरी चाललो बा म्हणून, हा म्हणून मी त्याला सांगितलं हा अर्जंटमध्ये जायचं आहे म्हटलं मले, म्हणून बॅग दिसली म्हणजे त्याची एकटीच नाही, मग दे ना तेव्हा तो गाडी.
असं आहे का, ठीक आहे, जाय लवकर या, लवकर ये, मी एकटी थांबू नाही शकत, तू लवकर या.
हो लवकर येतो, लवकर येतो, येतो संध्या मी लवकर. हा तू तू कोणत्या राह तिथं बसून, कोणाला दिसू नको, अंधारात दिसत नाही मग कोणाला, तिथं बसून राह एका साईडले.
हो लवकर ये, लवकर ये.
पाणी गिनी पे, टेन्शन नको घेऊ. बरोबर होती का, बरोबर होते, टेन्शन नको घेऊ. चालू गाडी, चलो पटकन पटकन पोहोचलं पाहिजे बरं. चालो चलो, टेन्शन नको घेऊ, टेन्शन घेत असतं का बे एवढं? बरोबर होती, टेन्शन नाही येणार तर काय बे का? हा ज्योतीचं पोट लय दुखून राहिलं होतं ना, ते कमी लढून राहिली होती, मला तर असं का पिसायला वाटून राहिलं, काय होईन काय नाही, काय होईन काय नाही. हा आई म्हणे सातव्या महिन्यात डिलिव्हरी, हा चिंताजनक कसं आहे म्हणे म्हणे आणि माझी सासूही म्हणे काय देव बरोबर करते. तू एवढं काही टेन्शन घेतो, चाल ना पहिले जाऊ ना तिथं, गेल्यावरच माहीत पडेल कधी. चाल तू काय बोलले का इथून आणबर नाही तर गाडी चालू तुम्ही, चालू तुम्ही गाडी, होय मागं बस. एवढं घाबरत असते का पहिले का? हा सर्व बरोबर होते, देव सर्व बरोबर करते, तुला कोणाचं मन नाही दुखवलं आणि तुझं कसं काय वाईट होणार आहे? सर्व बरोबर करत असते, सर्व होत असते. हा चल चालू चालव लवकर लवकर. म्हणजे का हातपाय थरथर कापून राहिली, माकडून काही गाडी चालवणं होऊन नाही राहिली. तू सांग तुम्ही. हा घनश्याम्या, तू चालव लवकर गाडी. मला ना असं घाबरल्या घाबरल्यासारखं लागून राहिलं. अभि लेका लय लढली ते ज्योती, लय लढून राहिली होती, पोटात धरून राहील म्हणून तर तिला अर्जंटमध्ये नाही लागलं. जागा होती नाही ना त्या ऑटोत. आईले ना तिच्या मायलेच झालं, हा आपल्या ज्योतीच्या मायले. आणि तो सूरज ना सूरज जास्त मागून गेला गाडीवर. आता त्याचं माय हे नाही आहे म्हणून पहिलेच निघून गेला तो. मला माहीतच कुठं तो पहिलेच निघाला म्हणून. दे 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 चालवतो, बस तू मागा, मी चालवतो गाडी. उठ उठ लवकर. हा चालव.
आता मी घरी कशी जाऊ एकटी? यानं मला कुठं आणून ठेवलं? आलाय बी नाही, दहा मिनिटात येतो, पंधरा मिनिटात येतो करे. मोबाईल बी स्विच ऑफ करून ठेवला यानं. मला इथे एकटं सोडलं यानं. हा पैसे गिसे घेऊन चालला गेला. जाणून बुजून बॅग घेतली मला यानं, बेवकूफ बनवलं. माझ्या दादा म्हणे तो खरीच गोष्ट आहे. हा फसवलं यानं मला, फसवलं गौतमनं. घरी कशी जाऊ आता? घरी मला मारण आई, दादाही मारण, बाबाही मारण. आता कशी जाऊ? एवढे मोठे पैसे घेतले, घरचं सामान सगळं, सोन्याचं सगळं आणलं होतं मी. यानं बॅग घेऊन मला घेते, बेवकूफ बनवलं यानं. एवढा नालायक आहे म्हणून मला वाटलं नाही. लय प्रेम आहे, लय प्रेम आहे करेन मला, त्याला लाजही नाही वाटली. मला एकटं ठेवायचं इथं. मी तिकडून इकडं आली, तिकडं माणसं उभे होते म्हणून इकडं आली मी धावत धावत लपून. आता इथं कोणी नाही आहे, पण मी घरी कशी जाऊ मला समजून नाही राहिलं. कशी जाऊ मला इकडलं काही माहित नाही आहे. मोबाईल स्विच ऑफ करून ठेवला यानं. मला इथे एकटं सोडून दिलं मोबाईल स्विच ऑफ करायला. मी कशी पागल बनली याच्या मांग. एवढी पागल बनली का तो जसं म्हणलं तसं सांगत गेला, तो तसं करत गेली मी. मला यानं किती हे केलं. आता मी घरी कशी जाऊ? माझ्या घरचे मला पाहत असन, रडत असन.
अभि का आपण लवकर पोहोचलो पाहिजे ना. हा अंदर नेलं म्हणते ज्योतिले, ज्योतिले अंदर नेलं म्हणते ना डॉक्टर नाही. हे सूरजचा फोन आला होता, चल पटकन. शांत राह तू, शांत राह. रात्रीचा वेळ आहे, शांत राह, शांत राह. काही नाही हो, तू बरोबर होती, बरोबर होते जतीन, तू टेन्शन नको घेऊ.
आता काही नाही, मी घरी नाही जात, मी कुठंच नाही जात. मी आता मी माझ्या जीवाचं काही करून टाकतो. मी घरी जायच्या लायकीची नाही आहे. तोंड दाखवू काय ना तोंड दाखवू, कोणतं तोंड दाखवू मी? सगळे पैसे आदले सोबत घेतले होते मी ना. आता मी माझ्या जीवाचं काही बी करून टाकतो. कोणत्या गाडी खाली येऊन मरून जातो मी.
अबे घनश्याम, हे हे पोरगी पाहिल्यासारखं वाटते रे या पोरीले. हा हे या पोरीला पाहिल्यासारखं वाटते रे. नाही ही एकटी पोचून नाही इथं. हे पाय, हे पाय. हे हे रोडच्या साईडले.
अबे हे घनश्यामची साई होई ना बे, साई होई ना घनश्यामची. हे काय करून राहिली इथे एकटी? शपथ मा बिन तर ते बी एवढं सोनसान जागे हे काय करून राहिली इथं? इथं घर तर लई दूर आहे आणि इकडं काय करून राहिली लेकाची?
कोणतरी आलं. मी कुठं लपू आता? कुठे लपू? अंधारात लपतो तिकडं.
मी इकडे अंधारात लपतो, मी अंधारात लपतो.
ए पोरी, जाऊ नको, जाऊ नको, इकडे इकडे ये पोरी, इकडे ये, ए बाई, इकडे इकडे जाऊ नको, जाऊ नको, इकडे इकडे. नाव आहे बहीण माहिती, तिचं नावही नाही माहित मला. हा, संध्या, संध्या, ए संध्या इकडे, ए संध्या.
माझं नाव कसं काय माहिती यायले? माझं नाव कसं काय माहित? ओळखीचे आहे का हे? मला ओळखत असं नाही दादा. माझं नाव कसं काय माहिती यायले?
ए बेटा, जाऊ नको तिकडं, ये इकडे, इकडे ये, अंधारात नको जाऊ, मला माहित आहे तू इकडे इकडे. तुला ओळखलं नाही का माझे? हा, मी स्वतःचा हे होय ना, भासरा आहे ना स्वतःचा. इकडे इकडे. आणि मोबाईल बंद पडला तिचा, पाय मोबाईल पडला. ही पोरगी अशी कशी एकटी घराबाहेर राहली? हा, हे लढू नाही राहिली. ये बाई इकडे ये बाई, हो ए संध्या इकडे इकडे, घाबरू नको, घाबरू नको, इकडे इकडे.
सीताताईचा बासरा म्हणजे ते घनश्याम भाऊ म्हणते ते होय काय? मला तर ओळखूही नाही आले दुरून, ओळखू आले, ओळखूच नाही आले मला.
इकडे बाहेर ये, बाहेर ये हो बाई, जाऊ नको, इकडे इकडे. शेताची बहीण आहे ना तू संध्या? हा, मी तुला एकदम वेळा पाहिलं होतं. हा, माझा चेहरा लक्षात आहे. तू शेताची बहीण आहे ना, एवढ्या रात्री इथं काय करून राहिली?
भाऊ काही नाही, भाऊ काही नाही, भाऊ काही नाही करून राहिली.
तुमच्या हे लढून करून राहिली रे, घरचे नाही हिच्या कोणते? हा, एकटीच आहे येतो, घरचे नाही दिसून राहिले आजूबाजूले.
दादा, मी मी दादा.
लढ नको, लढ नको, शांत राह, शांत राह, लढू नको. एक काम कर, तू आमच्यासोबत दवाखान्यात चल. दवाखान्यात चाललो आम्ही, इमर्जन्सी आहे दवाखान्यात. मग काय आहे तर ते बोलू. आता तुला विचार इथं विचारत नाही बसत मी, तू सोबत चाल पहिले, सोबत चाल माझ्या दवाखान्यात जाऊ आणि मग मी तिथं अं, बोलू, त्या घरच्या लोकांना बोलवतो मग मी.
नाही दादा नाही, मी घरी नाही जात, मी घरी नाही जात. मला सगळे मारून आता, मी नाही जात घरी. तुम्ही जा, तुम्ही जा दवाखान्यात जा तुम्ही.
बाई, तुला एकटा सोडून कसं जाऊ हो बाई? हो हा, कशाने काय झालं पाहिजे? चाल चाल, तू बरं नको जाऊ ते आपल्या घरी, मग आमच्या घरी चालतो. चल माझ्या घरी चाल, चाल तू बस बरं, घे तुला मोबाईल घे आणि चाल चाल बरं बाई, मला इमर्जन्सी आहे ना, जास्त बोलू शकत नाही मी. हे हिच्या याची बायको त्यांनी ऍडमिट केलेलं आहे, ऍडमिट केलेलं आहे दवाखान्यात. आम्ही तिकडे चाललो, चाल बरं सोबत चाल चाल, मग पाहू काय आहे ते, मग पाहू तुला कुठं जायचं कुठं नाही जायचं, मग पाहू. चाल चाल, बस गाडीवर चाल रे, चाल बरं.